ओ पी डी विभाग आम्ही सुरू केलेला आहे. आमचं जे एम ओ you sign झालेलं आहे North East Hospitality and Tourism Development Council बरोबर, ते प्रॉपर अधिकृतरित्या साईन झालेलं आहे. एकवीस दिवसाचा आम्ही नोटीस देऊन, बोर्ड मीटिंग घेऊन, आमच्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे जे काही मेजॉरिटी आहे ती मिळून आम्ही हा एम ओ you sign केलेला आहे. तो एम ओ you sign करत असताना कामगारांचे जे नेते आहेत त्यांनी सुद्धा त्याची सही आहे. त्यामुळे कामगारांना जर अडचण होत असेल किंवा काय असेल तर आम्ही तसं कुठलाही एम ओ you sign केलेला नाही. सगळं थकीत वेतन कामगारांचं कामगारांना मिळणार आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारे कामावरून कमी करणं किंवा कुठल्याही कारणास्तव त्यांना काढून टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या सर्क्युलेट होत आहेत मीडियामध्ये त्या अतिशय खोट्या आहेत. आणि आम्हाला आमच्या कामगारांची काळजी होती म्हणूनच आम्ही इतके दिवस थांबून योग्य ते एम ओ यू आम्ही निवडलेलं आहे, जे संस्थेच्या, कामगारांच्या, आमच्या जागेच्या, आमच्या रुग्णांच्या, आमच्या विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्या हिताचं येईल असेल असं एम ओ यू आम्ही निवडलेलं आहे आणि त्याला बोर्डाचं अप्रुव्हल आहे. कुठलीही अडचण नाही, काही नाही. तर जे काही काही समाजकंटक आता पसरवत आहेत की स ख्रिस्ती समाजाने एकत्र यावं आणि हा एम ओ यू होऊ देऊ नये, तर ते त्यांनी त्याबद्दल जे काही समाजामध्ये आमच्या तेढ निर्माण करत आहेत, विभाग विभागत आहेत आम्हाला, ख्रिस्ती समाजाला, तर त्यांना मी एवढंच सांगू इच्छिते की त्यांनी कधीही माझ्याशी कॉन्टॅक्ट केलेलं नाही की मॅडम आम्हाला एम ओ यू दाखवा, हा काय प्रश्न आहे, हा काय आहे, हे कधीही मला न विचारता कुठल्या आधारे ते सोशल मीडियामध्ये पत्रकारांकडे गेलेले आहेत. मला एवढंच विचारायचं आहे की कशासाठी आमच्या चारशे कामगारांचं, चारशे विद्यार्थ्यांचं तुम्ही नुकसान करायला लागलाय? कोणी अधिकार दिलेला आहे तुम्हाला? आमच्या ख्रिस्ती समाजाने जर दिला असेल तर ख्रिस्ती समाज आमच्या बरोबर आहे एवढं लक्षात राहू द्या. ख्रिस्ती समाज हॉस्पिटलनी इथं तयार केलेला आहे, ख्रिस्ती समाज हॉस्पिटलमुळे इथे आहे आणि आजपर्यंत आम्हाला कोणीही वॉनलेस हॉस्पिटलला सगळ्यांनी आमच्यावर प्रेम केलेलं आहे, सगळ्यांनी आम्हाला आमची स्तुती केलेली आहे, आमच्या कामगारांच्या बद्दल त्यांना वाईट वाटलेलं आहे. पण नुसतं वाईट वाटून, नुसतं स्तुती करून काय होत नाही, त्यांचे त्यांची गरज भागवली पाहिजे, त्यांना जे पगार तटले ते दिले पाहिजेत. आणि ते करण्यासाठी जेव्हा एखादी संस्था पुढे येते तर मला वाटते की सगळ्यांनी उलट ह्यांना उचलून धरलं पाहिजे की तुम्ही तरी दया घेतली. आमच्या बायबलमध्ये एक स्टोरी आहे की पहिल्यांदा लेवी आला, एक अर्धमेला माणूस पडला होता रस्त्यावर, त्याला कोणीही मदत करत नव्हतं आणि त्याला जर मदत मिळाली नसती तर तो मरणार होता. एक लेवी आला, त्यांनी मदत केली नाही, एक पाळक आला याजक, त्यांनी मदत केली नाही आणि नंतर एक शोमरोनी आला आणि त्या शोमरोनाने स्वतःच्या गाढवावर त्या माणसाला घातलं, त्याचे जखमा भरल्या, त्याला उतार शाळेत नेऊन ठेवलं, पैसे दिले आणि मग म्हणाला ह्याची योग्य काळजी घ्या, मी परत येऊन काय जे काही खर्च असेल ते मी देईन. आज आमच्या वानलेस हॉस्पिटलसाठी, आमच्या कामगारांसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी, ॲडमिनिस्ट्रेशनसाठी हा शोमरोनी विनोद निकाळजे आज आमच्यासाठी आलेला आहे आणि तो विनोद निकाळजे जो माणूस आहे तो देवाने उभा केलेला आहे. आमची प्रार्थना एकच असते की ह्या गेटच्या आत तुझ्या इच्छेविरुद्ध कोणी माणूस आत येऊ नये आणि जर विनोद निकाळजेंना एंट्री मिळालेली आहे तर कोणीही त्यांना थांबवू शकत नाही. आम्ही जे काही डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे आहेत, आम्ही येऊन दाखवू तुम्हाला, पण आम्हाला काही वेळ दिलेला आहे. दुसरी गोष्ट मला क्लिअर करायची आहे की सगळीकडे स्टे ऑर्डर आली, स्टे ऑर्डर आली म्हणून सगळीकडं सोशल मीडियावर गोष्टी चालू आहेत. आम्हाला आठवले साहेबांनी सांगितलं सोमवारी तुमच्या हातात मॅडम स्टे ऑर्डर पडेल. आमच्या हातात स्टे ऑर्डर पडली तर नाहीच, पण ह्याच लोकांकडून, हे जे दोन लोक आहेत जेम्स इमॅन्युअल आणि तिवडे, यांच्याकडून त्यांनी स्वतः लेटर दिलंय. जे काही मॅडमची ऑर्डर आहे ती स्वतः टाईप करून त्यांनी आम्हाला ती ऑर्डर पाठवली आहे आणि आम्ही ती ऑर्डर घेऊन जॉईंटकडे गेलो की मॅडम हे आम्हाला लेटर आले, तेव्हा आम्हाला त्यांनी स्पष्ट सांगितलं इथे काहीही तशी ऑर्डर नाही आहे, आम्ही तिथं नक्कलसाठी अर्ज दिलेला आहे. त्यांनी सांगितलं बुधवारी या, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला स्टे दिलो. मग ह्यांना कुठली स्टे ऑर्डर मिळालेली आहे आणि कुठलं कुठलं सांगतायत समाजाला दिशाभूल का करत आहेत ते? हा, आमच्या जीवावर का उठत आहेत, वानलेसच्या जीवावर का उठायला लागलेत? आणि हे कोणी सहन करणार नाही. आजपर्यंत आम्ही खूप सहन केले, खूप सहन केले. आता इथून पुढे आम्हाला जगायचंय आणि आमच्या जगण्याचा हक्क कोणीही हिरावून घेऊ नये, एवढंच मला सांगायचंय. धन्यवाद. आज सकाळीच आम्ही एस पी साहेब, कलेक्टर साहेब आणि आपले डी वाय एस पी साहेब, मिरज शहर पोलीस स्टेशन सगळीकडे ती ऑर्डर घेऊन गेलेलो आहे की ही ऑर्डर आम्हाला कोणीतरी दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलं ही ऑर्डर मॅडम तुम्ही मान्य करू नका, ही खोटी ऑर्डर आहे. आणि मला आज एवढंच सांगायचं आहे की आमचा जेव्हा चार वर्षाचा काळ होता, कठीण काळ होता, जेव्हा आम्ही बुडत होतो तेव्हा हे कुठं होते हे सगळे लोक आम्हाला मदत करायला? आणि जर आज त्यांच्या ह्या दुष्ट वागण्यामुळं आणि गैर समजुतीमुळं आमचे जर एन एच टी डी सीचे लोक जर मागे पडले आणि त्यांनी जर माघार घेतली तर ही आमची चारशे कामगारांची जबाबदारी, खाण्यापिण्याची, नोकरीची, पगाराची सगळी जबाबदारी जेम्स इमॅन्युअल आणि सॅमसन तिवडे यांनी उचलावी. उद्या आम्ही जाऊन त्यांच्या दारात बसू आणि त्यांनी आमची भाकरी पुरवावी आणि आमचे सगळे खर्च पुरवावे, दवाखाना उभा करावा जे उपकरणं बंद पडली ती उभी करावीत. शंभर दीडशे कोटीचा खर्च जो आहे तो त्यांनी कृपया करून इमिजिएटली सादर करावा. आम्ही भांडतो त्यांच्यासाठी, आम्ही मॉडरेटरला सांगतो द्या यांना. आपण आजच्या आज झालं पाहिजे निर्णय की आमचे सगळ्या कामगारांचे पगार ते द्यायला तयार आहेत. सोशल मीडियामध्ये जे त्यांनी खोटे अफवा पसरवलेले आहेत त्यासाठी आम्ही ऑलरेडी तिथं लेटर सादर करून आलो आहे एस पी ऑफिसला पण आणि मिरज शहर पोलीस स्टेशन. ते म्हणाले आम्ही जर त्यांच्याकडे लेटर नव्हतं, आमच्या लाखो रुपयांचं नुकसान केलं, प्रत्येक आमदार खासदाराला त्यांनी हे लेटर पाठवले खोटं आणि आमच्या आता चर्चेसमध्ये ते जायला लागलेत हे खोटं लेटर घेऊन, तर ही खोटी अफवा पसरवण्याबद्दल त्यांना जे काही शासन आहे ते लागू होणार असे आम्हाला त्यांनी आश्वासन आता दिलेलं आहे.